ताईंनो, कुठल्याही कामाची सुरुवात करताना नेहमी लक्षात ठेवायचं की कुठलंच काम हे छोटं नसतं. ज्या गृहिणींचं शिक्षण झालेलं आहे त्यांना खूप सारे प्रश्न पडतात की शिक्षण होऊन पण आपल्याला घरी बसावं लागतं, काही करता येत नाही. पण घरी बसल्या पण ताईंनो खूप साऱ्या संधी आपल्यासाठी उपलब्ध असतात. संधी ही मिळत नसते, तर ती आपल्याला स्वतःहून स्वतःचे कलागुण दाखवून ती निर्माण करायची असते. आता माझं फार्मसी शिक्षण झालेलं आहे. जर मी तेच धरून जर बसले असते की मला काही करता येत नाही, मला जॉब करता येत नाही, मला बाहेर जाता येत नाही, तर मी काहीच करू शकले नसते. तुम्ही पाहू शकताय की मी रेसिपीचे व्हिडिओ बनवते, रांगोळीचे व्हिडिओ बनवते, मेहंदीचे व्हिडिओ बनवते. का तर मला जे येतं आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. असं तुमच्यामध्ये पण एखादी कला असेल ना की तुम्ही पण काहीतरी करू शकताय, पैसे मिळवू शकताय किंवा स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करू शकताय. प्रत्येकाचे वेगवेगळे कारण असते, प्रत्येकजण स्वतःच्या आयुष्यासाठी झटत असतं. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या क्षेत्रामधून तुम्ही स्वतःचं एक व्यवसाय चालू करू शकताय, एक स्वतःचं कामकाज चालू शकताय. ते कामकाज चालू करत असताना तुम्हाला तुमच्या कुटुंबाला सोबत घेऊन चालावं लागतं. सगळे गृहिणीचे कर्तव्य पार पाडून तुम्ही तुमच्या जे कामकाज आहे, त्या व्यवसाय आहे त्याला टाईम द्या. जर तुम्ही तुमचं सगळं कामकाज घरातलं गृहिणीची कर्तव्य पार पाडून जर तुम्ही तुमचं कामकाजाची सुरुवात करत असाल तर तुमचे सगळे घरचेही तुम्हाला एक चांगल्या प्रकारे सपोर्ट करतात. जे काम तुम्ही उद्यावर ढकलताय ते काम तुम्ही आजपासूनच सुरुवात करा, म्हणजे त्या कामाची हळूहळू चांगल्या प्रकारे प्रगती होत जाईल. किंवा तुम्हाला असं वाटेल की लगेच तुमचा व्यवसाय हा खूप चांगल्या पद्धतीने व्हावा किंवा लगेच तुम्हाला यश मिळावं, तर एका दिवसात ताईंनो कुठलीच गोष्ट होत नाही. त्यासाठी थोडा आपल्याला टाईम द्यावा लागतो. तुमचं जे शॉपची माहिती आहे ते तुमच्या जे सपोर्टिव्ह समजा आई-वडील असतील, तुमच्या शेजारपाजारचे असते, तर त्यांना हळूहळू तुमच्या व्यवसायाबद्दल सांगत चला की आम्ही हा हा व्यवसाय केलेला आहे, तर तुम्हाला लागलं तर तुम्ही सांगा म्हणून काही. आणि समजा त्यामध्ये काही वाईट म्हणणारेही लोकं तुम्हाला भेटतील, पण त्या लोकांकडे किती लक्ष द्यायचं आणि किती नाही हे तुमच्या हातात आहे. जर तुम्ही त्याच वाईट बोलणाऱ्या लोकांकडे लक्ष देत बसताल तर तुम्ही आयुष्यामध्ये कधीच पुढं जाऊ शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला तुमची मेहनत द्यावी लागणार आहे 100% आणि थोडा टाईम द्यावा लागणार आहे. थोडा थोडा टाईम दिल्यानंतरच आपल्या जी आयुष्याची प्रगती हळूहळू वाढत जाते.
आणि मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की तुम्ही ताईंनो एकमेकींना सपोर्ट करायला म्हणजे शिका, किंवा समजा एखादं करत असेल एखादी गोष्ट तर तुम्ही त्याला सपोर्ट करा, म्हणजे तुमच्या ज्या कामाच्या टायमिंगला ते तुम्हाला सपोर्ट करतील, तुम्हाला तुमच्या पाठीशी उभे राहतील, तुमचे जे व्यवसाय त्यामध्ये मदत करतील, थोडासा हातभार लावतील. जर तुम्हीच त्यांना वाईट म्हणत असाल तर ते तुम्हाला कामकाजात सपोर्ट करणार नाहीत. तुमच्या आईवडिलांना किंवा तुमच्या जे मिस्टर आहेत त्यांना, तुमच्या सासू सासऱ्यांना, सगळ्यांना विश्वासात घेऊन तुम्ही तुमच्या कार्याची सुरुवात चांगल्या पद्धतीने करा. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, दिवसेंदिवस जग एवढं प्रगती करत चाललेलं आहे. यूट्यूबवरून, गुगलवरून तुम्ही प्रत्येक गोष्टीची माहिती मिळवू शकताय. जर तुम्हाला चांगलं यूट्यूबर जरी बनायचं असेल तरी तुम्ही यूट्यूबवरून सगळी माहिती मिळवू शकताय, रेसिपीज बनवू शकताय. दुसरे तुम्हाला काही जमत असेल तर तुम्ही ते करू शकताय, रांगोळी काढू शकताय. अशा खूप साऱ्या संधी आहेत ज्यातून तुम्ही तुमचं करिअर एक प्रकारे चूज करू शकताय. त्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नसते. तुम्ही तुमची एक चांगल्या प्रकारे क्रिएटिव्हिटी जर तुम्ही तिथे द्याल तर तुम्हाला 100% यश मिळेल. आणि मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे, तुम्ही जेवढं एकमेकींशी संवाद साधताल, माहिती घेताल, तेवढं तुमचं नॉलेज पण चांगलं वाढेल आणि तुम्ही ज्या व्यवसाय क्षेत्रामध्ये ज्या गोष्टीमध्ये उतरणार आहात त्यामध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटून जाईल. तुम्ही अशाच प्रकारे खूप साऱ्या ज्या संधी आहेत त्या तुम्हाला यूट्यूबने, गुगलने खूप साऱ्या संधी ज्यातनं तुम्ही माहिती मिळवू शकता अशा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्यातून तुम्ही तुम्हाला जो काही स्वतःचा व्यवसाय जे काही करिअर निवडायचं आहे ते तुम्ही खूप छान अशा प्रकारे गुगल किंवा यूट्यूबवरून मिळवू शकताय, त्याची पूर्ण माहिती घेऊ शकताय. ताईंनो, तुम्हाला ज्या क्षेत्रात उतरायचं आहे तिथे तुम्ही मनापासून मेहनत करून 100% द्या, त्यामध्ये तुम्हाला यश नक्की मिळेल. भलेही एका दिवसात होणार नाही तुमचं. कुठल्या गोष्टीची सुरुवात करायची म्हणलं की सगळ्यांना खूप प्रश्न पडतात. मला पण पडले होते, पण मला कोणाला विचारावं कळत नव्हते. जर तुम्हालाही असं कुठली कामाची सुरुवात करायची असेल तर तुम्ही कमेंटमधून तुमच्या जर तुम्हाला काही कळत नसेल तर तुम्ही त्यामधून विचारू शकताय. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे जे काही मी व्हिडिओ बनवते ते तुम्हाला दिसत जातील. आणि जर व्हिडिओ खरंच आवडत असतील तर लाईक करा आणि तुमचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मी त्या प्रश्नांचे तुम्हाला सगळे उत्तरं देऊ शकेल. आणि तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करा, काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी धडपड करा, एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि माझा पूर्णपणे सपोर्ट पण आहे. तुम्ही जे काही.
आणि माझं काही चुकत असेल तर लहान बहीण समजून माफ करा. मी तुमच्यासाठी काहीतरी चांगली गोष्ट घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे, जे तुम्हाला माझ्याकडून सपोर्ट व्हावा यासाठी मी धडपड करत आहे. माझे व्हिडिओ बघून तरी तुम्ही आपल्या ज्या सर्वसामान्य घरासाठी राबणाऱ्या गृहिणी आहेत त्यांनी छोटी तरी सुरुवात केली असेल अशी मी अपेक्षा करते.